MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
MIMला संभाजीनगरमध्ये कोणी आणलंय? लोकसभेच्या रणधुमाळीत का होते चर्चा? छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. संदीपान भुमरे, imtiaz jaleel आणि chandrakant khaire अशी तिरंगी लढत होत असतानाच डॉक्टर जीवन राजपूत यांनी सुद्धा यामध्ये उडी घेतली आहे. या निवडणुकीसाठी सगळ्या पक्षांनी ताकद पणाला लावली आहे. आकड्यांचा विचार केल्यास महायुतीच्या बाजूने हा निकाल लागणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मतदारसंघामध्ये काही गोष्टींची मोठी चर्चा निर्माण झाली आहे. यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे chandrakant khaire आणि imtiaz jaleel यांची मिलीभगत असल्याची चर्चा. 2019च्या निवडणुकीत imtiaz jaleel यांना उतरवण्याचा प्लॅन chandrakant khaire यांनीच आखला होता, अशी चर्चा त्यावेळी सुरू झाली होती. ही चर्चा होण्यामागं कारणही तशीच होती. imtiaz jaleel यांना या निवडणुकीत उभं करायचं, MIMचा उमेदवार विरोधात उभा आहे हे सांगून हिंदूंमध्ये भीती निर्माण करायची आणि त्याच माध्यमातून जास्तीत जास्त हिंदू मतदान आपल्या पारड्यात पाडून घ्यायचं, हा chandrakant khaireंचा डाव असल्याचा टीका विरोधक करतायत. तेव्हा त्यांच्याजवळ असलेले लोक आता सांगायला लागलेत. मात्र ऐनवेळी हा डाव फसतोय, कारण हर्षवर्धन जाधव यांनी खैरेंविरोधात ताकद लावली. यावेळी जाधव यांना मोठं मतदान मिळालं आणि खैरे यांचा डाव त्यांच्यावरच उलटला. मात्र याचा परिणाम म्हणजे अनेक वर्षांपासून शिवसेनेच्या ताब्यात असलेला हा MIM सारखा विखारी पक्ष हातात गेला, असा रोष शिवसैनिक व्यक्त करतात. chandrakant khaire आणि imtiaz jaleel हे शहरात अनेकदा सोबत दिसतात, हे नवल नाही. मात्र हे तेच दोन नेते आहेत जे वृत्तवाहिन्यांवर किंवा जनतेसमोर दाखविताना अगदी हमरीतुमरीवर येतात. मात्र खाजगीत हे दोघंही भेट घेत असल्याची टीका विरोधक करतायत. खाजगी कार्यक्रमांना एकत्र दिसतात, त्यामुळे अनेकांकडून या दोनही नेत्यांमध्ये मिलीभगत असल्याची शंका व्यक्त केली जाते. याचे अनेक किस्से सध्या जनतेच्या चर्चेचा मुद्दा बनतात. यामुळे यंदाच्या निवडणुकीत chandrakant khaireंवर हिंदू आणि imtiaz jaleel यांच्यावर मुस्लिम मतं किती विश्वास ठेवतात हे 13 मे नंतरच कळणार आहे. औत्सुक्याचा मुद्दा म्हणजे दोघांपैकी कोण जास्त मतं घेतं की तिसराच म्हणजे संदीपान भुमरे या ठिकाणी आघाडी मारतात की इतर कोणी येतो, हे पाहणं सुद्धा आता औत्सुक्याचं ठरणार आहे.